सात वर्ष पार्टीच्या वतीने लढत असताना कुठेतरी आम्ही कमी पडत असावं असं काही नेत्यांना त्या ठिकाणी वाटत असावं म्हणून त्यांनी त्या बाबतीतला निर्णय घेतला असेल ते तुम्ही वक्तव्य कसं त्याचं घेता आता तुम्हाला काहीतरी पक्षाची न्यूज नाही म्हणून तुम्ही सिलेक्टिव्हली त्याचं सगळं रोहितचं वक्तव्य आज तुमच्या सगळ्या चॅनलवर मी रोहित आणि जितेंद्र आवाज संदीप क्षीरसागर सगळे या सरकारला अटॅक करायला दिसत आहेत एवढं सांगेल व्यक्तिगत विषयाच्या बाबतीत मी कुठलीही कमेंट तिथं करणार नाही पण राहिला प्रश्न नाराजगीचा मी का अख्खा महाराष्ट्र नाराज आहे अख्खा महाराष्ट्र या सरकारवर नाराज आहे आणि विरोधी पक्षावर सुद्धा नाराज आहे सरकारवर का तर सरकार लोकांचे प्रश्न सोडवत नाही आणि विरोधी पक्ष का कारण लोकांचा आवाज बनून लोकांच्या बाजूने त्या ठिकाणी कुणीही लढत नाही मी विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांना विनंती करतो अनेक अनुभवी नेते त्याच्यामध्ये आहेत अनेक वेळा मंत्री राहिलेले नेते आमच्याकडे आहेत पण आज या सरकारच्या विरोधात लोकांच्या बाजूने बोलताना फार कमी नेते त्या ठिकाणी दिसतात आज लढण्याचे दिवस आहेत शांत बसण्याचे नाहीत त्यामुळे आज अख्खा महाराष्ट्र नाराज आहे आणि त्यात मी सुद्धा नाराज आहे असं बोलायला काय हरकत नाही एक महत्वाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये अनेकांना पदांचं वाटप करण्यात आलं मात्र रोहित पवार लोकसभा असेल विधानसभा असेल जोरदार त्या ठिकाणी उतरून प्रचार करत होते होते लढाई लढत ते मात्र लड़ा या दिसत नाही आता पुढच्या लढाईमध्ये आजारी असल्यामुळे आणि माझी एक ट्रीटमेंट तिथं चालू असल्यामुळे त्या बैठकीला मला जाता आलं नाही त्या बैठकीत काय चर्चा झाली हे मला तरी तिथं सांगता येणार नाही पण अजूनपर्यंत कुठली जबाबदारी माझ्यापर्यंत आलेली नाही नाही तर मला दिली असं मला कळलेलं नाही पण फक्त जबाबदारी निली नाही म्हणून कुठेतरी मी नाराज आहे असा तो विषय तिथे येत नाही माझं एकच मत आहे आज खऱ्या अर्थाने लढण्याचे दिवस आहेत लढलं गेलं पाहिजे आणि राहिला प्रश्न कदाचित सात वर्ष पार्टीच्या वतीने लढत असताना कुठेतरी आम्ही कमी पडत असावं असं काही नेत्यांना त्या ठिकाणी ने वाटत असावं म्हणून त्यांनी त्या बाबतीतला निर्णय घेतला असेल नाहीतर काही महत्वाचा निर्णय उद्या घ्यायची जरूरत असेल त्यावेळेस तो निर्णय घेतला जाईल पण तिथं काय चर्चा झाली हे मला तरी सांगता येणार नाही पण मी एवढंच तुम्हाला त्या ठिकाणी सांगेल की फक्त आमदार म्हणून पार्टीचा सपोर्ट असला काय नसला काय सामान्य लोकांच्या हितासाठी मी आजपर्यंत लढत आलेलो आहे पार्टीचा सपोर्ट नेहमी नेहमी राहिलाच आहे आणि खास करून आदरणीय पवार साहेबांचा पाठिंबा हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नाही तर माझ्यासारख्या इतरही कार्यकर्त्यांना नेहमीच त्या ठिकाणी राहिलेला आहे तेवढाच पाठिंबा माझ्यासाठी खूप काय आहे हा व्यक्ती त्या ठिकाणी शांत न राहता तिथं लढण्याची भूमिका घेण्याची आज जरूर आहे असं मला तरी वाटत मी एवढं सांगतो भगवा रंग फक्त काही ठराविक पक्षाचा असं समजून चालणार नाही गुलाबी रंग ठराविक पक्षाचा असं चालणार नाही सगळे रंग सगळ्या लोकांचे आहेत आणि राहिला प्रश्न विकासाच्या कामासाठी जर दादांकडे मला जावं लागलं तर त्या ठिकाणी म्हणजे पक्ष सोडून मी तर मी नेहमी आजपर्यंत गेल्या टर्म मध्ये सुद्धा जे नेते आमच्याकडचे नाहीत पण एखादा विषय माझा सुटत असेल मतदारसंघाचा दा त्यासाठी दादा असतील ना नक्कीच त्या ठिकाणी मी जाऊ शकतो पत्र मला गंमत तुमची वाटते तुम्ही वक्तव्य कसं त्याचं घेता आता तुम्हाला काहीतरी पक्षाची न्यूज आहे म्हणून तुम्ही सिलेक्टिव्हली त्याचं सगळं रोहितचं वक्तव्य आज तुमच्या सगळ्या चॅनल्सवर मी रोहित आणि जितेंद्र आवाज संदीप क्षीरसागर सगळे सरकारला अटॅक करायला दिसत आणि त्याच्यानंतर तुम्ही सिलेक्टिव्हली रोहितचं स्टेटमेंट हे चीर के तुम्ही लावताय आता मला कौतुक वाटतं तुमचं पण तुमचं पण चॅनल थोडंसं चाललं पाहिजे थोडा खट्टा थोडा मिठा त्याच्यामुळे इतना तो हक तुम्हाला बनताय नाही नाही साजिक आहे मी तुम्हाला सांगितलं मला वैयक्तिक धनंजय मुंडेंनी द्यावा का नाही द्यावा किंवा कोकाट यांनी द्यावा का न्यावा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे पण मला कौतुक त्या दोघांचंही वाटतं की ज्या पक्षांनी त्यांना दोघांनाही मतदान केलं आपलं मंत्री केलं गेले पंच्याहत्तर दिवस रोज पक्षाची तिथे आणि सरकारची रोज हेडलाईनमध्ये त्या दोघांचे सगळं जे काय केलं नाही केलं आता ते काळच ठरवेल मी काय कोणावर वैयक्तिक कधी टिप्पणी करत नाही कोणी माझ्यावर केली तरी मी त्याचं उत्तर देत नाही कारण का हे संस्कार माझ्या कुटुंबानी आणि चव्हाण साहेबांनी माझ्यावर केलेले त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नसतं या मताची मी आहे पण गेले पंच्याहत्तर दिवस ज्या संघटनेने तुम्हाला नेता बनवला ताकद दिली त्या संघटनेची रोज बदनामी पंच्याहत्तर दिवस आज होते आणि कुठला आरोप राहिला आहे मला सांगा ना आणि पोकाटेंचं तर कोर्टांनीच नियम घेतला आहे कोर्टाने तुम्हाला आठवत असेल कुणाची मला वाटतं सुनील केदारांवर वा अशी सिमिलर केस झाली होती सुनील केदारांचा राजीनामा नव्हता घेतला घेतला होता की नाही अनिल देशमुख छगन भुजबळ साहेब तेव्हा त्या काळात संजय राऊत साहेब आणि नवाब मलिक भाई या चौघांवर आय क्यू बातमीवर ॲक्शन केली होती आय क्यू आणि ह्या देशामध्ये खंडणी आपण आठवत असाल तर खंडणी हा गुन्हा पी एम एल एचा आहे खंडणी आणि तो ऑन रेकॉर्ड आहे तो गुन्हा आणि माननीय मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री असताना पी एम एल ए केलं होतं तो पी एम एल ए ॲक्ट केला तेव्हा खंडणी हा गुन्हा आहे आणि त्याला ईडी आणि सीबीआय लागतं मला विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे की अवधा कंपनीच्या केस मध्ये एकतर सीडीआर का मिळत नाही मला हा प्रश्न विचारायचा आहे